इलेक्शन जे आहे निवडणुका, जी तयारी सुरू आहे, त्या संदर्भात ओबीसी मोर्चाची काय ठाम भूमिका त्या कशा प्रकारची आहे काय?
असा आहे, ओबीसी मोर्चा हा भाजप सरकारसोबत, मोदीजीसोबत आणि देवेंद्रजीसोबत आणि नितीनजीसोबत सातत्याने आहे. कारण ओबीसी समाजाचे जी काही प्रश्न महत्त्वाची होती, साधारणतः देशाला इतके वर्ष स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मागासवर्ग आयोग कधी काँग्रेस सरकारने किंवा तत्सम सरकार जी आली त्यांनी केले नाही. आणि या ओबीसी समाजाला न्याय देण्याकरता मोदीजींनी पहिल्यांदा मागास वर्ग आयोगाचं बिल आणलं, त्यावेळेला काँग्रेसने त्याला विरोध केला. दुसऱ्यांदा पुन्हा ते सभागृहात ठेवावं लागलं आणि नंतर ते पारित झालं. आणि सुदैव आपलं असं आहे की त्या मागासवर्ग आयोगाचे पहिले अध्यक्ष चंद्रपूरचे माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री आणि खासदार अहिर साहेब, हंसराज अहिर साहेब यांनी भूषवलं आणि तो मानसुद्धा विदर्भाला मिळाला. हे विदर्भवासियांचं भाग्याचं आहे. त्यांनी अतिशय मोठं काम विदर्भात केलं. पहिल्यांदा देवेंद्रजी 2014 ते 2019ला या राज्याचे मुख्यमंत्री झाल्यावर आत्तापर्यंत सर्वांनीच गप्पा मारल्या, पण ओबीसी करता मंत्रालय कोणीच केलं नाही. पण देवेंद्रजींनी ओबीसी करता मंत्रालय केलं आणि हे मंत्रालय करत असताना त्याला निधी उपलब्ध करून दिला, त्याला बजेट दिलं. आणि काल परवा ओबीसी करता नागपुरामध्ये 10,000 स्क्वेअर फुटाच्या वर जागा दिली आणि त्या भवनासाठी 38 कोटी रुपये दिले. म्हणजे ओबीसी समाज बांधवांनी या ठिकाणी एकत्र यावं, समाजाचे प्रश्न सोडावे, त्यांचे शिष्यवृत्तीचे प्रश्न असतील, स्कॉलरशिपचे प्रश्न असतील, विदेशामध्ये ओबीसीच्या 100 विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी जायची सोय असेल, या अनेक गोष्टी या ओबीसी करता त्यांनी केल्या आहेत. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये ओबीसीचं एक वसतिगृह असावं अशा प्रकारचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. आणि म्हणून डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख असेल किंवा शाहू महाराज असेल यांच्या नावाने वसतिगृह आणि अनेक शिष्यवृत्त्याचं काम हे ओबीसी समाजाकरता सातत्याने देवेंद्रजींनी, मोदीजींनी, एकनाथ शिंदेजींनी, अजित पवारांनी केलं. आणि काल परवाचा निर्णय जो आहे की अनेकांना असं वाटत होतं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागेल, परंतु मराठ्यांना वेगळं 10% आरक्षण देऊन ओबीसीच्या 27% आरक्षणाला कुठेही धक्का न लागू देता त्यांना वेगळं आरक्षण दिलं आणि पुन्हा ओबीसी समाजाचं संरक्षण करून ओबीसी समाजाला न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थाने या सरकारने केलं.
विषय त्याबद्दल.
लोकसभेमध्ये पूर्ण पूर्ण लोकसंख्येच्या 58% ओबीसी समाज नागपूरच्या पूर्ण याच्यात राहतो आहे. तर तो समाज या ओबीसीला खूप जास्त महत्त्व आहे. 58% ओबीसी म्हटलं म्हणजे ओबीसीबद्दल मागच्या सरकारनी, राज्य सरकारने घेतलेले निर्णय आम्हाला ते लोकांपर्यंत पोहोचवून द्यायचे आहे. कारण का मागं आम्ही आंदोलन केलं होतं ओबीसी समाजाचं, त्यावेळेस जरांगे पाटलांनी कुणबी हा सरसकट ओबीसीमध्ये घ्या अशा प्रकारचं त्यांनी <clears throat> त्यावेळेस आम्ही आंदोलन केलं. आणि तुम्हाला सांगण्यात अति अति आनंद होईल की आम्ही जेव्हा शिष्टमंडळ घेऊन तिथे गेलो मुंबईला, तर त्यात सरळ आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरळ सांगितलं की मी ओबीसीला कोणत्याही प्रकारचा धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण कसं द्यायचं ते आम्ही बघू, ओबीसीला कोणताही धक्का लावणार. आणि ती गोष्ट त्यांनी प्रूव्ह करून दाखवली. म्हणजे जनतेमध्ये आज आमचे नेते देवेंद्र भाऊ फडणवीस अशा प्रकारचे नेते आहेत की त्यांनी ओबीसी समाजाचं जिथे चांगलं होईल हा असाच मी एक माणूस पाहिला आहे तर ज्यांनी ओबीसी समाजाला जेव्हापासून 2014पासून तर आता 2023पर्यंत जे काही असेल ओबीसी समाजामध्ये जे काही निर्णय घेतले ते मागच्या कार्यकाळामध्ये जेवढे काही सरकार आली त्यांनी ओबीसीबद्दल त्यांची जी भूमिका होती ती एक भूकमरी होती, म्हणजे त्यांनी त्याकडे जास्त लक्ष दिलं नाही. आणि त्यांना 60%च्या वरती वोटिंग एका बुथावर कसं झालं पाहिजे त्याचं प्लॅनिंग आम्ही सूक्ष्म नियोजन करून आम्ही करणार आहे. मी ना नितीनजी निवडून येतील आणि बहुसंख्य मताने निवडून येतील अशी आशा बाळगतो आणि ओबीसी मोर्चातर्फे त्यांना शुभेच्छा देतो.